चल.
नमस्कार, मी राहुल सोळंके, Geolife Agritech India Private Limited, Mumbai या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण सनगाव या गावी आलेलो आहोत. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ की त्यांचा विगरबद्दल काय अनुभव आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव?
सुधाकर मधुकर उबाळे, राहणार सनगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तालुका? Mobile number?
9158747742.
तर गेल्या वर्षी तुम्ही जे सोयाबीन केलं त्याला काय केलं, कसं तुम्हाला आवरेज आलं, जिओलाईफचं विगर वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, हे एक आमच्या फार्मरला सांगा.
मी आज 10 वर्ष झालं मी कसलाच खात शेतात पेरीत नाही. विगर ही लावतोय पेरताना आणि जरी सोयाबीन पातळ कुठं वाटत असली तर पहिली एक फवारणी विगरची घेतो. मला 18 ते 20 कट्ट्याचा उतार आहे, 70-72 कट्ट्याचा किलोचं पोत होतंय.
बर, तर तुम्ही काय शेतकऱ्याला सांगाल इथं किंवा काय?
खात न पेरता थोडी तरी सोयाबीन पेरून बघा विगर लावून एक तरी बॅग.
बरं, सीड ट्रीटमेंट करताना समजा तुम्ही विगर लावला, विगर लावून पेरल्यानंतर तुम्हाला ॲव्हरेज सुद्धा चांगला आलेला आहे.
अनुभव येईल. विगर लावून. चांगला आहे.
किंवा इतरांपेक्षा काय ॲव्हरेज मध्ये फरक पडतोय का तुम्हाला?
काहीच नाही, फरक काहीच पडला नाही. आणि मी एक दोन शेतकरी लावायला लागलो, त्यांनी पेरलं, त्यांनी बी काहीच फरक पडला नाही. खात पेरू दे म्हणून.
बर, शेतकऱ्या त्या काय म्हणत आलं तुम्हाला समजा?
ते विगर काहीच म्हणजे फरक पडला नाही, म्हणजे आपले खात पेरून जेवढा उतार येते तेवढाच उतार आला म्हणजे.
बर, म्हणजे
आणि एक शेतकरी तर मला मला चार कट्टे आगाव झाली.
बरं. तर तुम्ही समाधानी बरं, तुम्ही समाधानी आहेत?
भुरे भुरे म्हणून. हो, समाधान.
धन्यवाद.